आदिवासी समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी अकोट येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. रेल्वे स्टेशन चौकातून मोर्चाची सुरुवात होऊन तो छत्रपती शिवाजी महाराज चौक, संभाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालयावर येऊन संपन्न झाला. या मोर्चामध्ये जिल्हाभरातून तसेच इतर जिल्ह्यांमधून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. अनेकांनी आपल्या कुटुंबियांसह मोर्चात सहभाग घेतला. पारंपरिक पोशाख आणि समाजाचा पेहराव ओळख दर्शवणारा वेश परिधान करून समाजबांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या या मोर्चाने अकोट शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. तहसील कार्यालयावर पोहोचल्यावर सकल आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींच्या वतीने तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण आणि उपविभागीय अधिकारी मनोज लोणावलकर यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यांच्यामार्फत राष्ट्रपतींकडे पाठविण्यात येणार आहे. निवेदन सादर करताना विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, समाज प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. या मोर्चाद्वारे आदिवासी समाजाने आपले हक्क, मागण्या आणि सामाजिक प्रश्न सरकारसमोर ठामपणे मांडलेत.